yawal तहसील कार्यालयाच्या आवारात जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी तलाठी व महसूल संघटनेकडून कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन ठिय्या देत बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले. जोपर्यंत संघटनेकडून पुढील निर्णय होत नाही व मागण्या होत नाही तोपर्यंत तलाठी तसेच महसूलचे कर्मचारी हे संपावर राहणार आहे. yawal येथील तहसील कार्यालयाच्या आवारात महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी मध्यवर्ती संघटनेशी संलग्न yawal तालुका तलाठी संघटना तसेच yawal तालुका महसूल कर्मचारी संघ यांच्या वतीने गुरुवारी ठिय्या देत बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आले. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सदर आंदोलन करण्यात आले आहे. यापूर्वी राज्य सरकारला नोटीस देण्यात आली होती, मात्र जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात राज्य सरकारने निर्णय घेतला नाही, म्हणून आता कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलन करीत आहे. या आंदोलनस्थळी तलाठी संघाचे yawal तालुका अध्यक्ष तथा मंडळाधिकारी एम एच तडवी, yawal तालुका महसूल कर्मचारी संघाचे अध्यक्ष भाग्यश्री इंगळे, उपाध्यक्ष भारत वानखेडे, अतुल बडगुजर, मंडळाधिकारी मीना तडवी, मंडळाधिकारी बबिता चौधरी, तलाठी Ishwar Koli, T C Barela, H V Morade, A S Mahajan, M B Tadvi, V R Tadvi, Hema Sangode, M V Kurkure, Hemangi Wagh, S Y Tadvi, Vaishali Patil, Nisha Chauhan, B E Patil, S T Bhangale, M I Jhope, Suchita देशभ्रतारसह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
एकाच मिशन, अरे एकाच मिशन. कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही?
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.